व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इकडे आले हळदी कुंकाचं मस्त डेकोरेशन केलं, म्हणजे आल्यानंतर पाहिल्यानंतर. रांगोळी पण तूच काढली?
हो हो.
किती वेळ लागली ग तयारीला?
तयारीला ऍक्च्युली या सर्व तयारीला माझा पूर्ण दिवस गेलाय खरं तर, म्हणजे घरातलं काम करता करता.
हा, नथ, कानातली बांगड्या, साडी, पैठणी, काळी साडी आणि इकडे दिवा. तू किती मदत केली? काय नाही. हे बघा मुली कसं सांगतात नाही म्हणून. आणि पतंग कोणी बनवले?
सोना कोणी बनवले काहीच?
ते टोटली आईनेच केलं सगळं. बाई भारी हौशी आहे तुझे, शिकायला पाहिजे. एक नाही नाही घर पण खरंच खूप छान सजवलं आहे.
सोना नाही काय करत.
म्हणजे आयडिया भरपूर मिळते इकडं आल्यानंतर. ह्या डोरपासून बाहेर हे फुलांचे झाडं तुझेच आहेत, समोर कोण राहत नाही.
हो हो हो. नाही, कोणी नाही.
हे बघा बाबा बाबा, झाडांची पण भरपूर आवड आहे दिसते. पोल
माझा टेरेस तुम्ही डे मध्ये याल माझा टेरेस बघायला.
हां,
माझा टेरेस फुल भरलेला आहे.
हिला तुम्ही ओळखताय, छोटीच्या बाजूला बसले. हिचे डान्सचे ड्रेस, साडी शिवले होते. मग ही तिची आई.
हे हे घरी आहे, हे घरी बनवलेलं आहे.
हे हे डेकोरेशन दाखवते मी.
आणि आणि हे
ॲक्च्युली कॅमेरा काढणार नव्हते, एवढे थकले होते, पण याचं घर बघितलं. हे पूर्ण टोटली तू केलंय.
फक्त हा हे हे वुडन्स आहेत ना ते नाही, फक्त हे बॉक्सेस, हे सर्कल, हे सर्कल, हे ज्यूटवाले, हे काईट्स.
अरे बाबा बाबा बाबा, हे हे वाले पण
हा हा, हे तर पेंटिंग केलेले आहेत मी कार्डबोर्डवर.
काय केलंय? कसला कोर्स केलाय तू?
नाही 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 नाही, आवड हा.
हां, आवड आहे एवढी. हे आपलं घर सजवायला घेऊन जाऊ काकूला. हे खरंच सांगते, खूप छान डेकोरेशन केलंय. तुला आवडतं काय? काय सगळं मुक्यासारखी काय बोलते, जोरात बोल.
सगळं आवडतं मला.
हां, तू काय करतेस?
मी काय नाही.
हेच ख्रिसमससाठी केलं होतं का?
हम्म.
हे खरंच आवड पाहिजे म्हणजे.
आवड आहे पाहिजे ॲक्च्युअली. हा ते आहे.
हां, पाहिल्यानंतर असं छान वाटतंय. आणि हळदी कुंकासाठी वाणमध्ये तिने खूप छान असे हळदी कुंकाचे करंडे आणले होते. हे घर खरंच छान सजवलं तुझ्या आईने. ॲक्च्युली म्हणजे होम डेकोरेशनचं काम चालू केलं तर मस्त झालं.
दोन मिनिट.
हे तर आता नवीन केलं वाटतं आहे ना?
काय मी पहिल्यांदा आले, मी बघतच राहिले.
का गं स्वप्नीला हे नवीन तू काही क्रिएटिव्हिटी करत आहे.
आता खरं ॲक्च्युली म्हण ए ये ग बाई, फ्रेममध्ये ये, फ्रेममध्ये ये, फ्रेममध्ये मला भेटलीस तू, एकदाच भेटले हिच्या, हां माझ्या घरी हिच्या डान्सच्या ड्रेससाठी.
हो हो हो, तुमच्याच घरी.
खरंच खूप अप्रतिम असं सजवलंय, म्हणजे बघतच राहायचं.
हुशार आहे म्हणजे मी बघितलं मी हुशार आहे.
नाही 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 खरंच, अगं खरंच सांगते.
नाही नाही, खरंच तू मस्त.
काय हो काय नाही, किती ह्याला साफसफाई करायला किती वेळ जातो?
आधी नव्हतं, आत्ता केलं ना?
भरपूर भरपूर वेळ जातो. आता मी सांगते काय, दोन दिवसापासून माझं प्रत्येक गोष्ट घेऊन साफसफाई करायची, पुन्हा जागेवर ठेवून द्यायची.
हां
आणि तुझी तर क्रिकेट मॅच पण.
हां, नाही नाही फुल ॲक्टिव्ह आहे.
मॅच पण होते.
ॲक्च्युली सगळं तिने हाताने सजवलं आहे, म्हणजे सगळं. हे तू अगर करून हे केलीस ना, सेल केलीस ना, ह्याला चांगली मागणी आहे.
ॲक्च्युली हे बोलत होते पण म्हटलं
का बरं करायचं नाही आहे?
नाही, खरंच खूप छान आहे, म्हणजे इतकी छान कला आहे. हे रेडीमेड भेटतात ना आता, ॲक्च्युली खूप छान आहे आणि इतकं सुंदर की
पहिले हे थ्रेड लावून घेतले.
हा लावलाय. कार्डबोर्ड आहे का आणि त्याच्यावर थ्रेड आहे आणि त्याच्यावर पेंटिंग आहे.
हे मी एका एका दिवशी निवांत येते, तुझे ते झाडं हे सगळं क्राफ्टचे खरंच वस्तू दाखवूया आपण.
नक्की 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 नक्की. टेरेस, माझा टेरेस.
फोटो काढ, मला सेंड कर.
टेरेस सारखं भरलंय,
हो, माझा टेरेस फुल भरलेला आहे झाडांनी.
म्हणजे पूर्ण वेळ तुझा त्याच्यातच जातो.
मला प्लांटेशन भरपूर आवडतं.
हे नाही नाही ते आहे, पण ते आणि हे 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 पण तू बनवलेलं आहे आपल्या सुतळी ना, पोत्याचं जे हे निघतंय त्याचं, आणि हे खालचं पण
हा, हे ज्यूटचं सुतळीचं. हम्म.
आमच्या दोघींचा काढ.
इथे लाईट आहे पिल्लू, इधर आ.
नाही. कौतुक करावं तेवढं तेवढं कमीच आहे. खरंच छान केलंय, खूप छान सजवलंय.
Thank you.
चला आम्ही परत येतो.
आणि मला सेंड कर.
इकडं फोटो सेशन चालेल का, हळदी कुंकू हे असलं की हे असतं. मैत्रिणीकडून मी डायरेक्ट मंदिरात गेले. खूप उशीर झाला होता, संक्रांतीचा सण होता त्या दिवशी संध्याकाळी. माझी तब्येत डाऊन होती, त्यामुळं उशिरा झाला मला सगळं आवरायला. पण मी आठ वाजता घरातून बाहेर पडले, हळदी कुंकू घेतलं, त्यानंतर मंदिरात गेले. मंदिरात जाईपर्यंत नऊ वाजले होते. सगळ्या देवाचे दर्शन घेतले तिथे. थोडंसं कामाच्या ह्याच्यामुळे थोडीशी तब्येत त्या दिवशी अचानक माझी डाऊन झाली. तरीही मी सगळं आवरून मग म्हणले हळदी कुंकू सांगितलं तर जायचंच आहे. जेवढ्या जणींनी सांगितलं त्यांच्या सगळ्यांकडे गेले, रेश्माकडे गेले. तर रेश्मा बोलत होती की ह्या वर्षी तुम्ही येणारच नाही असं मला वाटत होतं, कारण रेश्माकडे जाता जाता मला पावणे दहा झाले होते. पण हळदी कुंकू सांगितलं तर ते सोडता येत नाही. चालू नाही, पण तू खाली का बसलीस?
मग चारच्या ग्लासमध्ये एकच टाकली बांगडी मी.
पण मला हे असं हे खाली बसेल माहिती नाही, हातात कॅमेरा बसून गेली.
मग रडू कशी उभ्या उभ्या रडू का ब- अ- उभ्या उभ्या अशी खाली लोळत?
वर्षा वर्षा ही वर्षा बघा, ही वर्षा.
बाय बाय, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बाय बाय, तुला पण छान दिसते, खूप घाई तयारी केली.
छान दिसताय. साडी छान आहे.
मी काळी साडी मस्त, त्याच्यावरती वर्क आहे. हे वर्षाला खूप छान आवडले. ते तुम्ही मेन माझ्या व्हिडिओमध्ये हे पाहिलं असेल, कारण हा जो व्हिडिओ आहे ह्याच्यामध्ये संक्रांती ते रथसप्तमी म्हणजे चौदा जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत मी कुठं कुठे हळदी कुंकाला गेले होते त्यातले क्लिप छोटे छोटे मी ॲड केले, कारण मला सविस्तर मोठा व्हिडिओ जमलाच नाही, कारण बरेचसे ऑर्डर हे ते कामं होते. हे सुगड पुंजली होती. त्यानंतर रेश्माला मी हळदी कुंकू दिली, ती मला दिली. रेश्माने खूप छान साडी नेसली होती आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं आणि दागिनेही मस्त वेअर केले होते, तुम्हाला फोटोत दिसलंच असेल. त्यानंतर आम्ही पूर्ण दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू देऊन सुगड जे पुजतात ते ओटीत देतात, ते ज्यांच्याकडे पद्धत आहे ते. माझ्या घरी ही संक्रांतीची सुगड पूजाची पद्धत नाही आहे, पण ज्यांच्याकडे असते तिथं गेल्यानंतर ते ओटीला देतात. मी त्यांना तिथली सुगड जी आहे ती देऊन ओटीला देऊन हळदी कुंकू देतो. आणि द ही माझी जुनी शेजारीण आहे, खूप छान मैत्रीण आहे. एकमेकींना सगळं आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करायचो, काही असलं तर एकमेकींना मदत करायचो. तर असे आपले काही नाते असतात जे आपण नेहमी जपत असतो. तर रेश्माला मी तिळगुळ खाऊ घा म्हणजे लाडू तिनेच बनवलेलं, मी तिलाच खाऊ घातला आणि तिने मला खाऊ घातला. असा हा संक्रांतीचा दिवस आमचा मस्त गेला. त्यानंतर पुढचा जो क्लिप आहे, श्रद्धाकडे हळदी कुंकू होतं. तिघी मैत्रिणी मिळून करतात त्या. बऱ्याच ठिकाणी मी हळदी कुंकाला गेले, पण सगळीकडचे क्लिप किंवा व्हिडिओ फोटो मला घ्यायला जमले नाही. तर इथे खूप छान सजावट केली होती त्यांनी, मस्तपैकी रांगोळी काढली होती. इथं तुम्ही सजावट पाहू शकता, काळं कलर, ब्लाऊज पीस आणि त्याच्यामध्ये नथ, सगळं असं मस्त की फुलं, रांगोळी, ब्लाऊज पीस असं सगळं सजावट केली होती. आणि इथं जे आहे सेल्फी पॉईंट केलं होतं, जे सगळेजण येऊन तिथे मस्त फोटो काढत होते. आणि इथं श्रद्धाचं फोटो काढायचं चालू होतं, तिच्या मैत्रिणी फोटो काढत होते. मी थोडंसं शूट घेतलं इथलंसुद्धा. आणि हे मला वाटतं रथसप्तमी एक दोन दिवसावर होती, त्या दिवशीही हळदी कुंकू होतं. हळदी कुंकाला बोलवले. तर इकडची सजावट दाखवते मी तुम्हाला, खूप छान सजावट केली आणि यांचं फोटो सेशन चालू आहे. इकडची रांगोळी आणि तिकडं सेल्फी पॉईंट केलं आहे. काय करते राधा?
खाती है.
काय खातेस?
बा पावभाजी.
हां, आणि पाव तर दिसतच नाहीये.
अरे तुम्ही खाल्ला, आता भाजी खाती आहे.
सगळं खाल्ला. हां, आज काय होतं इथे?
पावभाजी.
अगं कार्यक्रम काय होता?
कार्यक्रम अ, क्या हल्दी हल्दी कुंकू था.
हां, हळदी कुंकू कोणी केलं?
मेरी मम्मी ने और सब लोगों की मम्मी ने किया.
सब लोगों के मम्मी ने किया. छान हळदी कुंकू केलं आणि सजल्यात खूप छान तिघी पण. रांगोळी कोणी काढलं?
Thank you. आम्ही सगळ्यांनी तीन तास.
किती वेळ लागला? आणि makeup
Three hours self self.
नाही ते येतो करते आप भी आपको भी.
हाँ, she is the pro.
ए मग आम्हाला कधी गरज नाही नाही कधी गरज पडली तर यावं लागेल तुमच्याकडे. नाही, खूप छान तयारी केली. किती जणींना सांगितलं तरी?
Fifty.
पन्नास जणी होत्या. झाल्या सगळ्या जणी आल्या, सगळ्या जॉब करतात. या तुम्हाला का वेगळं आमंत्रण द्यायचं आहे? ये की बाई. पण त्यातही एवढा वेळ काढून म्हणजे वर्किंग वुमन आहेत असं बोलू शकतो आपण.
ये
पण मस्त तयारी केली, रांगोळी खूप छान केली. आम्ही एवढ्या वेळ बसून सासूबाई तु सोबत तुमच्या त्याच गप्पा करत होतो.
thank you.
एवढी एव एवढं कसं प्लॅन करता ग?
Pro, we are expert.
आणि मला आत्ता लक्षात येते तुझ्या पोरीमध्ये तुझे गुण आहेत, म्हणजे आत्ता लक्षात येते तूच मस्ती करते. ती मला दुपारी सांगते, काकू तू येणार आहे संध्याकाळी, म्हणजे आईने नाही सांगितलं मला, तू गपचूप आहे, मी सांगितलंय तुला. <laughs> वो सुबह से मेरे पीछे लगी है दस बार. नाही सच में बहुत आहे. आणि गिफ्ट खूप छान आहे.
Thank you.
असं हेवी जेवण ठेवल्यावर ही बारीक होते, आपण जाड होतो. त्याचं नाही, ही किती पाव खाते ते दे ग, हिला चार पाच तरी दे. किती छान.
छः छः दस पाव खाएगी वो अभी.
बिलकुल नाही खाएगी, इतना अच्छे से मेंटेन.
ये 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 पक्का she make sure कि मैं खाऊं.
खाएगी खाएगी दस पाव.
दस पाव खाएगी अभी वो.
जबरदस्त.
ये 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 मोटी रहे तो अच्छा है.
नहीं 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 यार, का- कुछ भी रहे मगर ऐसे मिलजुल के रहो, अच्छा लगता है.
ये क्लास में जा रही है.
किती वर्षापासून करता तुम्ही कलर?
तीन तीन साल. ये
नहीं रे.
नहीं रे,
तीसरा है, चार हो गए, सॉरी.
दो मेरे घर पे पहले किया था.
दो साल का मुझे देना पड़ेगा, मैं दो साल से अटेंड किया पहले का दिन. चलो, अच्छा लगा बहुत.
Thank you, bye bye.
मी थांबलेली यासाठी किती वेळ, ते सगळ्या गेल्यावर घेऊ म्हणून. तुम्ही श्रद्धाला नेहमी माझ्याकडे पाहिलेलं आहे, म्हणजे त्याचे ब्लाउजेस जास्त करून मी शिवते, श्रावणीचे ड्रेसेस असतात माझ्याकडे, त्यामुळे थोडंसं वेळेचा प्रॉब्लेम होतो.
काल पानी गिरा गया था. एक मेरे लिए, तेरे लिए, तेरे लिए, एक अंशिका के लिए.
पण ती काल येऊन सांगितली, काकी काही कर, थोड्या वेळासाठी तरी तू ये. तर आत्ता झालं आहे, अजून दोन ठिकाणी जायचं आहे. तर असं मस्त सगळीकडे हळदी कुंकू चालू आहे. वसंत पंचमीची पूजा होती मंदिरात. इथं वसंत पंचमीची पूजा मांडतात, सरस्वतीची मूर्ती आणतात, खूप छान पूजा करतात. हे जे काही आपले सण असतात तेव्हा आपल्या मुलांना घेऊन आवर्जून तुम्ही मंदिरात जा. आम्ही सिटीत राहतो, त्यामुळे ह्या पूजा बिजांना खूप कमी पाहण्यात येतात, पण जेव्हा कधी ही पूजा असते कमीत कमी आपण मुलांना घेऊन गेलं तर त्यांना कळतं की हे सण आहे, त्या सणाच्या दिवशी ह्या रीती आहेत, ह्या देवाची किंवा ह्या देवीची किंवा अशा पद्धतीने पूजा करतात. मूर्ती खूप छान होती, खूप छान सजावट केली होती आणि सकाळपासून मंदिरात ही पूजा चालू असते ते संध्याकाळपर्यंत. त्यानंतर तिथं प्रसाद असतो, भंडारा असतो आणि त्याच्यामध्ये पुरी, भाजी, वरण भात आणि गोड आणि घरातून जे कोणी काही प्रसाद आणतात ते सुद्धा तिथं सगळं छान असं वाटतात. आणि हे बघा, सरस्वतीची इतकी छान रांगोळी केली, पूर्ण मंदिर सजवलं, इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं. जेव्हा क केव्हा तुम्हाला वाटत असेल की आपणाला कंटाळा आला आहे किंवा आपण खूप थकल्यासारखं वाटतं आहे, तर तुम्ही मंदिरात एखादा तास जाऊन जप करा, तर तुम्हाला खूप छान असं फ्रेश वाटतं. एक वेगळी एनर्जी असते तिथं, जे खूप छान पद्धतीने आपणाला सामावून घेते असं बोलतात. इथे होमाची पूजा केली होती, तिथं दर्शन घेतलं, हळदी कुंकू होतं, हळदी कुंकामध्ये मेहंदीचं कोन दिलं, ते घेतलं. त्यानंतर बाहेर आलो आणि इथं प्रसादाचं वाटप होतं, तिथं प्रसाद घेतला. आणि तुम्ही पाहता ह्या सगळं पुढच्या एरियामध्ये सगळेजण बसून तिथं प्रसाद घेत होते. त्यानंतर हे आहे बोरनानाची तयारी. तर हे छोटंसं बाळ आहे इरा, तुम्ही हिच्या वाढदिवसाचं सुद्धा पाहिलेलं आहे. तिचं बोरनान होतं, काही केल्या ते कुठल्याही म्हणजे मो मो जे काही स दागिने होते ते घालायला तिचं नकार होता. बघा कशी करते, नाहीच घालू देत नाही.
ती काय साधी आहे का काय? बरं, राहू दे, राहू दे, नको नको नको, राहू दे, नको नको.
ए हेअरबँड आहे पिल्लू, ते हेअरबँड आहे, सगळं टाक त्याच्यामध्ये
तो हलवा टाक वहिनी.
इरू कियान बघ.
आणि लाडू पण टाक एक दोन त्याचे. हे बघा हेच बोरनान. इरा इकडे बघ, ओय इकडे बघ वरती आहे.
पकड, एक मिनिट पकडलं.
हा हा
पाच साल के पहले करो मत.
हे बरोबर बोलले.
कोण सांगते?
हा, तेच पाहिजे. काय आहे तिला कळते.
काहीच कळत नाही तिला. तेव्हा ती शांत होती, काय करत नव्हती.
तेव्हा ती जरा शांत होती.
सगळ्यांनी प्रयत्न केला पण इराने काही तो मुखवट जो आहे तो घातला नाही. आणि बघा कशी बसली आणि सगळ्यांकडे लक्ष आहे तिचं. तर अशा पद्धतीने आम्ही त्याचं बोरनानाची तयारी केली होती.
एक एक टाका फक्त.
हा.
नाही.
नाही, हे असं घ्यायचं.
हळूहळू टाका हा.
हा.
अरे वा रे वा.
आता हे
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. घ्या तसंच आता शांत बसले तर.
मितू.
ए बोर बोर बघा. ओ, या पुढे बाई, तुम्ही पुढे या इकडे. ए, ह्यांना केलंय.
यशमी. तुम्ही हा आजूबाजूचा खाऊ वेचायचा आहे सगळ्यांनी.
हिचं हिचं हा, घ्या, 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 आहेत ना तेवढ्या जणी तेवढ्या.
ती ह्याची मनीषी कुठे आहे?
ही काय मी
ए, या सगळे. अरे उचलत कोणच नाहीये.
एक त्याच्या पण घाला एक.
ए, या इकडे या.
टाकले तर काय?
घ्या टाका.
हो, रोहित सरांची राहिली.
नाही घातली ना काय.
इराचा ड्रेस कसा वाटला ते नक्कीच सांगा. मला ड्रेसचे भरपूर ऑर्डर होते, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि सगळ्यांना ड्रेस पोचले वेळेमध्ये आणि सगळ्यांना ड्रेस आवडले. हा व्हिडिओ मला टाकायला खूप लेट झाला आहे, कारण मी संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतचे थोडे थोडे क्लिप घेतले होते, ते हे सगळ्यामध्ये ॲड केले. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.